नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, गेल्या काही दिवसांपासून जो Marathi हिंदी या भाषांसंदर्भातला वाद सुरू आहे आणि त्या संदर्भात आता शनिवारी मोर्चासुद्धा निघणार आहे किंवा किंबहुना विजयी मेळावा जो आहे तो आयोजित केलेला आहे. ते या निमित्ताने सगळी भाषेविषयीची चर्चा महाराष्ट्रात सुरू आहे. गेल्या काही दिवसांपासून म्हणजे हे Marathi हिंदी हा वाद निर्माण होण्याच्या आधी त्याच्यात गुजराती Marathi किंवा Marathi आणि कुठला तरी हिंदी भाषिक अशा पद्धतीचे सुद्धा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. मग कुठेतरी कोणी Marathi माणसाला अमराठी माणसाने मारलं किंवा त्याचा अपमान केला म्हणून लगेच त्या ठिकाणी वाद निर्माण करायचा. कुठेतरी एखाद्या गुजराती व्यक्तीने कुठेतरी घर नाकारलं Marathi माणसाला की जणू काही सगळ्या महाराष्ट्रामध्ये किंवा सगळ्या मुंबईमध्ये अशाच पद्धतीचं वातावरण आहे असं एक चित्र उभं करायचं. हे वारंवार आपल्याला होताना दिसून येतं आणि ते खरं तर दुर्दैवी आहे. पण त्यात आपण काहीच करू शकत नाही, कारण ज्याला राजकारण करायचं आहे प्रामुख्याने राजकीय पक्ष याच्यामध्ये सामील आहेत, त्यामुळे त्यांचा उद्देश हा फक्त राजकारण करणं हाच आहे. त्यातून काही चांगलं साध्य करायचं आहे, चांगलं काहीतरी त्याच्यात निघेल असा उद्देश अजिबात नाही आहे, फक्त राजकारण करणं. तसं आता अमित शाह हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत, त्यावेळेला पुण्यामध्ये त्यांच्या हस्ते बाजीराव पेशवे यांच्या पुतळ्याचं अनावरण झालं आणि त्यानंतर एका गुजराती भाषिकांच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा ते सहभागी झाले होते, तिथे ते प्रमुख पाहुणे होते. त्या ठिकाणी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde सुद्धा होते आणि एकनाथ शिंदेंनी तिथे भाषण केलं. ते भाषण केल्यानंतर भाषणाच्या शेवटी नेहमीप्रमाणे जय हिंद जय महाराष्ट्र अशी जी घोषणा दिली जाते त्याबरोबरच ते जय गुजरात असं सुद्धा म्हणाले. स्वाभाविकच समोर बसलेले सगळे गुजराती भाषिक आहेत, ते खुश झाले, त्यांनी काय टाळ्या वाजवला, जल्लोष केला. पण एकीकडे तिकडच्या या सगळ्या गुजराती भाषिकांनी जल्लोष केला, आनंद साजरा केला, त्या टाळ्या शिट्ट्या वाजवल्या, दुसरीकडे मात्र काही लोकांना प्रचंड पोटदुखी झाली, काही लोकांचे डोळे लाल झाले, संतापाने ते थरथरू लागले, घाम फुटला त्यांना आणि जणू काही आता महाराष्ट्र जो आहे तो बुडालाच, महाराष्ट्र जो आहे तो गुजरातला आंदणच दिला, महाराष्ट्रामधली मुंबई ही तोडली जाणारच आता, अशा या टोकाच्या निष्कर्षापर्यंत हे सगळे लोक पोचले. म्हणजे त्यांना फक्त ते असं काहीतरी निमित्त पाहिजे असतं.
गुजराती माणसाने कुठेतरी घर नाकारलं कोणाला, खरोखरच ते काय घडलेलं असतं हे माहिती नसतं कोणालाही, पण बातमी दाखवली जाते आणि ते घडलं की चला मुंबई महाराष्ट्रापासून तुटणार, महाराष्ट्र जो आहे तो गुजरात्यांनी विकत घेतला वगैरे अशा पद्धतीची भाषा वापरायला सुरुवात होते. आणि तसंच एकनाथ शिंदेच्या बाबतीत झालं. जय गुजरात बोलले म्हणजे Eknath Shinde लाचार झाले, Eknath Shinde जे ते शरण गेले, Eknath Shinde हे त्यांचा पक्ष जो आहे तो त्यांनी अमित शहांना देऊन टाकला. काही जे काही मनाला येईल ते, त्याला काही धरबंध नसतो, तुम्ही काही बोलू शकता. अमर्याद तुमच्याकडे जी क्षमता असेल जेवढी तेवढ्या पद्धतीने तुम्ही बोलू शकता. त्यासाठी तुम्हाला काही खास शिक्षण घेण्याची आवश्यकता नाही. जे काही तुम्ही बोलू शकता ते बोलू शकता, त्याच्यावरनं तुमचे संस्कारही लक्षात येतात. अर्थात एक तो फायदा आहे की त्याच्यामुळे तुमच्यावर काय संस्कार झाले आई वडिलांनी केलेले हे त्याच्यावरून लक्षात सुद्धा येतं. तर अशी विधानं करणारे अनेक लोक मग पुढे यायला लागले. जय गुजरात कसं बोलले, मग लगेच तो एक संदर्भ की Eknath Shinde जेव्हा उद्धव ठाकरेंपासून वेगळे झाले, आमदारांना घेऊन ते बाहेर पडले, त्यानंतर ते सुरतला गेले, म्हणजे तो एक संदर्भ लगेच जोडायला सुरुवात की म्हणूनच ते जय गुजरात म्हणताय. आता मुळातच प्रश्न निर्माण होतो की जय गुजरात बोलायला काय हरकत काय? जर तिथे गुजराती माणसं जमलेली आहेत, कोणालाही असंच आवडतं, म्हणजे जेव्हा कुठलाही मुख्यमंत्री असेल, एखादा प्रमुख पाहुणा असतो, तो ज्या कार्यक्रमात जातो, तो ज्या समाजाचा कार्यक्रम असतो, ज्या धर्मियांचा कार्यक्रम असतो, त्या ठिकाणी त्यांचं कौतुक करतोच. तो काय त्या ठिकाणी दुसऱ्या कुठल्या धर्मियांचं कौतुक करणार नाही, दुसऱ्या कुठल्या पंथाचं कौतुक करणार नाही किंवा दुसऱ्या कुठल्या समाजाचं कौतुक करणार नाही. मराठा समाजाचा मेळावा असेल तर मराठा समाजाचं कौतुक करेल, तिकडे जाऊन तो का भंडारी समाजाचं कौतुक करणार नाही, स्वाभाविकच असतं. तशाच पद्धतीने गुजराती भाषिक जमलेले आहेत त्यांचं कौतुक करणं या चूक काय आहे? तर त्याच्यात जय जयकार काय केला म्हणजे त्यांनी महाराष्ट्राचा जय जयकार केला नाही का? तर केलेला आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय गुजरात म्हणाले, महाराष्ट्राचा कोणता अपमानच झाला नाही. पण गुजरातचा जय जयकार कशाला करायचा? तर गुजरात काय पाकिस्तानमध्ये आहे का? की गुजरात भारताच्या बाहेर आहे? की बांगलादेशात आहे, श्रीलंकेत आहे, कुठे आहे गुजरात? गुजरात हा भारताचाच भाग आहे. आणि तुम्हाला एवढा राग येण्याचं कारण काय? तुम्ही कोण आहात? तुम्ही देशापेक्षा श्रेष्ठ आहात? तुम्ही देश घडवलेला आहे, तुम्ही देश निर्माण केलेला आहे, तुमची लायकी काय आहे? हा प्रश्न मनामध्ये येतो आणि प्रत्येकाच्या मनामध्ये येईल. तुम्ही आहात कोण विचारणारे? क्या गुजरात जय गुजरात का बोलताय, किंवा जय कर्नाटक का बोलताय, जय तेलंगणा का बोलताय?
जय महाराष्ट्र बोलल्यानंतर प्रश्नच येत नाही, दुसऱ्याही राज्याबद्दल आपण बोलू शकतो. आपण भारतीय आहोत. जेव्हा जय हिंद बोलतो तेव्हा हे सगळा विरोध करणाऱ्यांना तेवढीही अक्कल नाही, तेवढी क्षमता नाही त्यांच्या बुद्धीची की जय हिंद याचा अर्थ सगळ्याच राज्यांचा गौरव होतो, त्याच्यात सगळ्याच राज्यातल्या प्रत्येक भारतीयाचा गौरव होतो, प्रत्येक भारतीय वस्तूचा, भारतीय गोष्टीचा, भारतीय संस्कृतीचा गौरव जय हिंद या शब्दामध्ये आहे. एवढी ज्यांची कुवत नाही ते अशा पद्धतीने निष्कारण वाद घालत बसतात. जय गुजरात बोलल्यामुळे तुमचा अपमान काय नेमका झाला? तुमच्या खिशातून रोज पैसे काढून गुजरातला दिले जात आहे आणि गुजरात हे राज्य तुमच्या खिशातल्या पैशावरनं चाललेलं आहे असा समज झालेला आहे की काय तुमचा? कोण आहे ते असे लोक जे नेहमीच अशा पद्धतीची वक्तव्य करून एक प्रकारे देशामध्ये हा अशा पद्धतीने विभाजन करण्याचा किंवा भेदभाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतात? एरवी मात्र भेदभाव भेदभाव म्हणून बोंबलत फिरायचं, मग ह्या वेळेला काय चाललेलं आहे? हा सुद्धा भेदभावच आहे, तो करण्याची काय आवश्यकता आहे? एकनाथ शिंदेनी जय महाराष्ट्र नंतर जय गुजरात म्हटल्यावर कोणाच्याही पोटात दुखण्याचं काहीच कारण नाही. फडणवीसांनी एका ठिकाणी पत्रकारांना सांगितलं की असं तर शरद पवार सुद्धा एका कार्यक्रमामध्ये पूर्वी बोलताना त्यांनी जय कर्नाटक म्हणाले, जय महाराष्ट्र जय कर्नाटक असा उल्लेख केला त्यांनी. म्हणजे याचा अर्थ शरद पवार हे काय कर्नाटकात स्थायिक झाले का तेव्हापासून, की त्यांनी महाराष्ट्र सोडून दिला, महाराष्ट्राला दुय्यम स्थान दिलं, असं अजिबात नाहीये. तिथे कर्नाटकच्या लोकांच्या कार्यक्रमामध्ये ते सहभागी झाले, कन्नड लोकांच्या कार्यक्रमात सहभागी झाले, त्यांनाही आनंद वाटला, एक Marathi माणूस इथे येऊन जय कर्नाटक बोलतोय, आपल्या राज्याचा एक सन्मान वाढवतोय, आनंदच होतो ना त्याच्यामुळे. मग त्याच्याबद्दल दुसऱ्यांना दुःख होण्याचं कारण काय? हे दुःख कोणाला होऊ शकतं? ज्यांनी काहीतरी केलेलं असेल, ज्यांचं काहीतरी योगदान असेल. ज्यांचं कशातच योगदान नाही, ना महाराष्ट्रामध्ये योगदान ना गुजरातच्या प्रगतीमध्ये योगदान, ते उगाच कशाला पोटतिडकीने बोंबलत असतात, हा प्रश्न मनात येतो. तशाच पद्धतीने मग उद्धव ठाकरेंचा एक व्हिडिओ समोर आला. हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही शेवटी पहा आमच्या व्हिडिओमध्ये एकत्रित. Uddhav Thackeray सुद्धा अशाच पद्धतीने एका कार्यक्रमात सहभागी झाले होते पूर्वी, जेव्हा शिवसेना एकत्र होती, भाजप सोबत होती किंवा या दोघांची युती होती, तेव्हाचा तो व्हिडिओ आहे. अमित शाह बहुतेक त्या कार्यक्रमात आहेत, ते त्या व्हिडिओत दिसत नाहीयेत, पण त्यांच्या उल्लेखातून दिसून येतं. अमित भाई अमित भाई असा उल्लेख Uddhav Thackeray वारंवार करतात आणि आपण एकत्रच आहोत, एकत्र चाललं पाहिजे.
देशाचा राज्यकारभार आपण चालवूया अशा पद्धतीचं आवाहन करतात. आणि त्याच्यात सुद्धा ते शेवटी बहुतेक ते कार्यक्रम कदाचित गुजरातमधला असेल, तेव्हाही ते शेवटी जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात म्हणतात. अमित शहाने आक्षेप घेतला होता का तेव्हा? जय गुजरात कसं काय बोललात तुम्ही? का आणखी कोणी आक्षेप घेतला होता? काँग्रेसने आक्षेप घेतला होता का? जय गुजरात कसं काय म्हणालात तुम्ही तिकडे जाऊन, जय महाराष्ट्रात बोलायला पाहिजे. कोणी आक्षेप घेतला नाही ना, कोणी त्या व्हिडिओ व्हायरल केला ना उद्धव ठाकरेंना कोणी टीका केली. आज तो व्हिडिओ व्हायरल होतोय. मग उद्धव ठाकरेंना काय म्हणणार आता? जे एकनाथ शिंदेंवर टीका करतायत त्यांनी उद्धव ठाकरेंवर टीका करावी, पण ते करत नाहीत. म्हणजे मग प्रश्न निर्माण होतो की नेमका विरोध कशासाठी करायचा आहे? फक्त आपल्या स्वतःच्या समाधानासाठी, एक प्रकारे दुसऱ्याला डिवचण्यासाठी, दुसऱ्याला हिणवण्यासाठी, त्याच्या पलीकडे काही नाही. गुजरातवर एवढा राग असण्याचं कारण काय? गुजरातमधले दोन लोक आज अत्यंत वरच्या प्रबळ अशा पोस्टवर आहेत, एक प्रधानमंत्री आहेत, एक गृहमंत्री आहेत. त्याचा राग तुम्हाला येण्याचं कारण काय? ते त्यांच्या गुजरातमध्ये जन्मले, तिथून ते त्यांच्या स्वतःच्या मेहनतीवर, कष्टावर वरपर्यंत पोचले. तुम्ही पोचू शकता, तुम्हाला कोणी अडवलेलं आहे का? मग आपली योग्यता नाही पण दुसरा पोचला तर त्याचे पाय खेचायचे, ही घाणेरडी प्रवृत्ती जी आहे ती त्यातून दिसून येते. मग त्यासाठी तिटकारा करण्याची गरज काय? आपण जाऊन दाखवावं पंतप्रधान, आपण होऊन दाखवावं गृहमंत्री. शरद पवार झाले नाहीत का संरक्षण मंत्री? झालेले आहेत ना. अनेक लोक वरच्या पदापर्यंत गेले महाराष्ट्रातले, मग ते त्यांच्या स्वतःच्या ताकदीच्या, हिमतीच्या जोरावर गेले. तसं ते गुजरातमधून हे दोघंही नेते आज वरच्या पदापर्यंत पोचलेले आहेत. त्याचा एवढा दुस्वास करण्याची काय आवश्यकता आहे? आणि याच्यातून दिसून येतं की फक्त राजकारण करण्यासाठी, भेदभाव निर्माण करण्यासाठी हे केलं जातंय. Uddhav Thackeray सुद्धा तेच बोलतात, जय गुजरात बोलतात, Eknath Shinde जय गुजरात बोलतात. तो त्या कार्यक्रमाचा भाग असू शकतो, त्याच्या पलीकडे काय. पण अशा पद्धतीची ही प्रवृत्ती या ठिकाणी दिसून येते आणि त्याचा आपण विरोध केला पाहिजे. आणि एक प्रकारे भारतामधल्या वेगवेगळ्या लोकांमध्ये भेदभाव निर्माण करण्याचं काम हे लोक करतायत, हे याच्यातून स्पष्ट होतं.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
माहौल गर्म करने के लिए सामने है कौन? कोई नहीं है. माहौल तो हमारा ही है, भगवा भगवा और भगवा, दूसरा कुछ है नहीं. मैं आप सभी लोगों को धन्यवाद देता हूं. अमित भाई, आपको हमने जो शपथ ली है कि दोनों साथ मिलकर देश को आगे बढ़ाएंगे, तो आप आगे चलो, हम साथ हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.